प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. परभणी जिल्ह्यामध्ये तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड करणाऱ्या, विटंबना करणाऱ्या आतंकवादी देशद्रोही एका नीच विचारसरणीच्या आतंकवाद्याने, देशद्रोह्यानं जे तोडफोड केली, जे संविधानाची विटंबना विटंबना केली, त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रातला संविधानवादी जनसमुदाय पेटून उठला आणि साहजिकच संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. मोठं आंदोलन उभं राहू लागलं. परंतु या आंदोलनाला चिरडताना संविधानवादी जनतेला विविध कलमाखाली, आंदोलकांना विविध कलमाखाली तुरुंगात डांबण्यात आलं. अर्थात जो कोणी संविधानद्रोही, देशद्रोही, आतंकवादी आहे तो दवाखान्यामध्ये आहे, अ, अ, चांगल्या पद्धतीची त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. परंतु जे संविधानवादी आहे, आंदोलक आहे, ते मात्र जेलमध्ये आहे. आणि त्या जेलमधल्या एका तुरुंगातील एका दुर्दैवी आंदोलक असणारे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांची तुरुंगात असताना निधन झालं, शहीद झाले. त्या शहीद भीमसैनिकाला, त्या शहीद संविधानवाद्याला भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. मित्रांनो, शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारजनांबद्दल खऱ्या अर्थानं हा मुलगा वकिली करणार होता, तो लॉचं शिक्षण पूर्ण क-, होत आलं होतं. कायद्याचा अभ्यासक असणारा हा तरुण कार्यकर्ता एका नीच विचारसरणीच्या आतंकवादी असणाऱ्या देशद्रोह्याच्या नीच कृत्याच्या विरोधामध्ये असणाऱ्या आंदोलनामध्ये बळी गेला. त्याच्या कुटुंबियांना आधार देणं हे सर्वप्रथम आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. आणि नेहमीप्रमाणेच आपण मानवतावादी असल्यामुळे आजपर्यंत आपण या देशातल्या प्रत्येक शोषित वंचितांना आधार देत आलेलो आहोत. तसाच आधार सोमनाथच्या कुटुंबियांना आपण देऊ याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि जे मुलं तुरुंगामध्ये खोट्या नाट्या ज्या कोणत्या आरोपाखाली असतील अटकेत, त्यांना बाहेर काढण्यासाठी आपली जी वकील टीम प्रयत्न करत आहे त्यांचाही त्यांनाही आर्थिक म्हणा, इतर कोणत्या पद्धतीनं म्हणा, त्यांना सहकार्य करण्याची भूमिका आपण ठेवूया. मित्रांनो, सोमनाथ सूर्यवंशी याचा बळी गेलाय. आता अर्थात हा बळी गेला याला कारणीभूत या देशातली जातीय व्यवस्था आहे की इथली निर्ढावलेली इथली निर्ढावलेली जातीय मानसिकता आहे. याला कारणीभूत कोणी असू शकतो, परंतु मला असं वाटतं की याला कारणीभूत सर्वात जास्त आम्ही आम्ही आम्हीच आहोत. कारण दीड दमडीसाठी आम्ही मतदानाच्या वेळेला, निवडणुकीच्या वेळेला दीड दमडीसाठी आम्ही आम्हाला विकून टाकलं. आमच्यातल्या दलालांनी स्वतःला स्वतःबरोबर समाजाची दलाली केली आणि त्याचं फळ आम्हाला भोगावं लागतंय, आमच्या संपूर्ण समाजाला भोगावं लागतंय. कारण नसताना कारण नसताना आमच्या समाजाला या नीच गद्दारांनी केलेल्या गद्दारीचं फळ भोगावं लागतंय. आणि हे नीच गद्दार मात्र निवडणुकीच्या काळामध्ये आमक्याला मतदान करा, टमक्याला मतदान करणार करा असं ओरडत फिरणारे हे दलाल आता कोणत्या बिळात लपलेत या आम्हाला माहि आता हे शोधावं लागेल. आहेत कोणत्या बिळात हे लपलेले? संविधान धोक्यात आहे असं म्हणून एक फेक नेरेटिव्ह तयार करणारे सुद्धा आता नेमकं कोणत्या पक्षाच्या पदरा आड लपलेत त्या गुलामांनाच माहिती. परंतु मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्या भाषणांमध्ये, माझ्या साहित्यामध्ये मी नेहमी एक गोष्ट सातत्यानं बोलत आलो की सरकार कुणाचे येवो, सरकार कुणाचे येवो, बळी फक्त आमचा जाणार आहे, आम्हालाच मरावं लागणार आहे. त्यासाठी आम्हाला आमच्या आंबेडकरी विचारांचं, आम्हाला आमच्या भारतीय लोकांचं सरकार स्थापन करणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांनी कटिबद्ध राहावं लागणार आहे. दीड दमडीसाठी स्वतःची लिलाव करणं, स्वतःची स्वतःला स्वतःबरोबर समाजाला विकणं आता थांबलं पाहिजे. आज जर आम्ही आमची ही गुलामी, आमची लाचारी जर थांबवली नाही, आमची दलाली आम्ही थांबवली नाही, तर आज एक सोमनाथ मेलाय, आज समाजासाठी एक सोमनाथ शहीद झालाय, असे हजारो सोमनाथ आमचे मारल्या जातील. आमच्या मरणाला या देशामध्ये काही किंमत नाही. अहो, साधा एखादा प्राणी जरी मेला तरी मीडिया त्याची गावभर चर्चा करत राहते. आ? साधं झाडाची फांदी जरी फांदी जरी तुटली तरी मीडिया त्याचा गावभर बोबाटा करते, चर्चा करते. आमचा जीव इथं मारला जातो, मरतोय, त्याची मात्र कोणीही दखल घेत नाही. हा नाही की हो नाही, काहीच नाही. आमच्या मरणाला ह्या देशात मोल नाही. म्हणून बांधवांनो, मी या संदर्भात एक कविता लिहिली होती, जी पाच सहा वर्षाआधी किंवा सात आठ वर्षाआधी मी एक कविता लिहिली होती, जे सोशल मीडियावरती अतिशय वेगानं व्हायरल देखील झाली होती. त्याच कवितेची मला आज या ठिकाणी एक प्रकर्षानं आठवण यायला लागलेली आहे. ती कविता अशी होती, जी आताच्याही घडामोडीला ती लागू आहे. भारताच्या मातीला माझा एक सवाल आहे, भारताच्या मातीला माझा एक सवाल आहे, आमच्याच रक्ताने तुझी तहान भागते काय? भारताच्या मातीला माझा एक सवाल आहे, सांग आमच्याच रक्ताने तुझी तहान भागते काय? इथला नीच जातीवाद बळकट करण्या, इथला नीच जातीवाद बळकट बळकट करण्या तुला आमचाच बळी लागतो काय? सांग, तुला आमचाच बळी लागतो काय? विशिष्ट जाती धर्माच्या विशिष्ट जाती धर्माच्या दुर्दैवी घटनेवर महिनाभर तावा तावाने राष्ट्रवाद सांगणारे, विशिष्ट जाती धर्माच्या दुर्दैवी घटनेवर महिनाभर तावा तावाने राष्ट्रवाद सांगणारे आमचे राज रोसपणे मुर्दे पडतात तेव्हा मात्र मूग गिळून का गप्प बसतात? आमचे राज रोसपणे मुर्दे पडतात तेव्हा मात्र मूग गिळून का बसतात? पुरोगामित्वाच्या पुरोगामित्वाच्या गप्पा मारणाऱ्या माझ्या भारता, पुरोगामित्वाच्या गप्पा मारणाऱ्या माझ्या भारता, आम्हीही तुझी लेकरं आहोत. मी प्रथमतः भारतीय, मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतःही भारतीय असं संविधानाच्या प्रत्येक पाना पानावर लिहिणाऱ्या राष्ट्र राष्ट्रनिर्मात्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आम्ही रक्त आहोत. राष्ट्रनिर्मात्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही रक्त आहोत. मानवी मूल्यांची कत्तल करणाऱ्यांनो, मानवी मूल्यांची कत्तल करणाऱ्यांनो, तुम्हाला आमचे एकच सांगणे आहे. मानवी मूल्यांची कत्तल करणाऱ्यांनो, तुम्हाला आमचे एकच सांगणे आहे, आम्ही तथागतांचे अनुयायी आहोत. आम्ही तथागतांचे अनुयायी आहोत. सम्राट चक्रवर्ती अशोकांचे राष्ट्र सैनिक आहोत. बाबासाहेबांचे वैचारिक वारसदार आहोत. आम्हाला माणूस म्हणून जगू द्या. मानवी मूल्यांची कत्तल करणाऱ्यांनो, आम्हाला ह्या देशात माणूस म्हणून जगू द्या आणि माणूस म्हणून मरू द्या. आम्ही शांतीचे उपासक आहोत. आम्ही शांतीचे उपासक आहोत, तसे क्रांतीचे जन्मदाते सुद्धा आम्हीच आहोत. इतकं मात्र लक्षात ठेवा, इतकं मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, परभणीमध्ये जे काही घडलंय ते अत्यंत दुर्दैवी आहे. आपणा सर्वांच्या वतीनं, भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं मी सोमनाथला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपणा सर्वांना एक विनम्रतेचं आवाहन करतो. कायदा, ह्या देशाचा कायदा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिल्यामुळे, बाबासाहेबांनी तो कायदा निर्माण केल्यामुळे त्या कायद्याचा कुठेही भंग आपल्याकडून होणार नाही. आपली आंदोलनं ही शांततामय पद्धतीनं झाली पाहिजे. त्यामध्ये नाहक आपल्या कोणत्याही कार्यकर्त्याचा ज्या पद्धतीनं आता सोमनाथचा बळी गेला, तो शहीद झाला, तसा आमचा एकही कार्यकर्ता यापुढे दगावता कामा नये, शहीद होता कामा नये. कारण ही वैचारिक लढाई आपल्याला फार अंतिम म्हणजे दीर्घकालीन ही लढाई आहे, ती आपल्याला लढावी लागणार आहे. त्यासाठी आपला कार्यकर्ता शाबूत असणं, तो जिवंत असणं, तो त्यासाठी लढायला तिथं असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आंबेडकरी जनन केंद्रांवरती जर कोणी हल्ले करण्याचा प्रयत्न करत असतील तर ते हल्ले आपल्याला आंबेडकरी विचारांनी, जगातलं सगळ्यात मोठं हत्यार आपल्याकडे आहे. आतंकवादी समोर कोणी असो, किती जातीवादी आतंकवादी खुंकार असो, आम्हाला काही घेणं देणं नाही आणि आम्ही त्याच्या बापाच्या बापालाही कधी घाबरत नाही. कारण आतंकवाद्याकडं काही कितीही मोठं हत्यार असू द्या, आम्ही त्याच्या त्या हत्यारांना भीक घालत नाही. कारण या जगातलं सगळ्यात मोठं हत्यार, या जगातलं जगातली सगळ्यात मोठं शस्त्र आमच्याकडे आहे, ते हत्यार म्हणजे आंबेडकरी विचारांचं भीमशस्त्र.
भीम हत्यार, भीम विचारांचं हत्यार आमच्याकडे आहे. त्या भीम विचारांच्या हत्यारांनी आम्ही भल्या भल्यांना पाणी पाजलंय. याही पुढं आम्ही भल्या भल्यांना याही पुढं आम्ही त्यांना पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. आंबेडकरांच्या विचारांनीच आम्हाला हा देश नटवायचा आहे, घडवायचा आहे. त्यासाठी पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना कळकळीची विनंती करेन की आक्रमक होताना आंदोलन भरकटलं नाही पाहिजे. शांततेच्याच मार्गानं आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. शांततेच्या तथागतांनी शांततेच्या मार्गाने संपूर्ण जग जिंकलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील शांतीमधून क्रांती निर्माण केली, क्रांती जन्माला घातली. आपल्यालाही आपण त्यांचेच वैचारिक वारसदार असल्याने ही लढाई आपल्याला शांततेच्याच मार्गाने लढावी लागणार आहे. आपले बळी घ्यायला अनेक जण टपले, त्यांना आयतं कोडीत आपण देता कामा नये, एवढं या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, थांबतो. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.